SHABNAM न्यूजमध्ये आपले स्वागत. SHABNAM न्यूजकरिता मी गजाला सय्यद. maval loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल करण्यात आला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणात ढोल ताशांच्या गजरात रॅली करण्यात आली. या रॅलीमध्ये महायुतीतील सर्वच पक्षातील नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आकुर्डी खंडोबा माळ येथे श्री खंडेरायाचे आशीर्वाद घेऊन खासदार बारणे यांच्या मिरवणुकीस प्रारंभ झाला. ढोल ताशांच्या दणदणाट, भगव्या टोप्या, फेटे, भगवे झेंडे, धनुष्यबाण चिन्ह, महायुतीतील पक्षांचे झेंडे घेऊन लोकसभा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यातून आलेले हजारो कार्यकर्ते मिरवणुकीत सहभागी झाले होते. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, शिक्षण मंत्री दीपक केसरकर, भाजपचे विधान परिषदेतील गटनेते प्रवीण दरेकर, माजी मंत्री बाळा भेगडे, माजी खासदार रामशेठ ठाकूर, अमर साबळे, आमदार प्रशांत ठाकूर, अण्णा बनसोडे, सुनील शेळके, अश्विनी जगताप, उमा खापरे, महेश बालदी, भाजपचे क्लस्टर प्रमुख बाळासाहेब पाटील, अण्णाभाऊ साठे आर्थिक महाविकास महामंडळाचे माजी अध्यक्ष अमित गोरखे, रिपब्लिकन पक्षाच्या नेत्या चंद्रकांता सोनकांबळे आदी उपस्थित होते.
maval loksabha मतदारसंघातून तिसऱ्यांदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा अर्ज मी आज दाखल केला. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, मंत्री महोदय चंद्रकांतदादा पाटील, भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते प्रवीणजी दरेकर उमेदवारी अर्ज भरण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित होते. याचबरोबर maval loksabha मतदारसंघातील साही विधानसभेचे आमदार माझ्याबरोबर महायुतीचे उपस्थित होते. या मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी आयचे नेते, अध्यक्ष उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित होते. आपण पाहिलं असेल, मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.